आण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीच्या अध्यक्षपदी जितूदादा हेगडे व सचिवपदी गॅब्रियल भाऊ तिवडे यांची निवड. साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीची वार्षिक आढावा व नवीन कार्यकारिणीची निवड करण्यासाठी बैठक झाली. सदरची बैठक आदरणीय शेवंताताई वाघमारे यांच्या अध्यक्षतेखाली झाली. सन 2024 ते 2025 या सालाकरता अध्यक्ष म्हणून जितूदादा हेगडे व सचिवपदी गॅब्रियल भाऊ तिवडे यांची एकमताने निवड करण्यात आली. यावेळी सहसचिव म्हणून महेश येवळे तर उपाध्यक्ष म्हणून राजू चव्हाण, दादासो कस्तुरे तसेच खजिनदारपदी बबन साठे व श्रीकांत साठे यांचीही निवड करण्यात आली. यावेळी निवड झालेल्या मान्यवरांच्या अध्यक्षांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या प्रसंगी गॅब्रियल भाऊ तिवडे यांची राष्ट्रवादी शरद पवार गट सामाजिक न्याय विभागाच्या प्रदेश सरचिटणीसपदी निवड झाल्याबद्दल समाजाच्या वतीने त्यांचा जाहीर सत्कार देखील करण्यात आला.